Dhule तालुक्यातील पिंपरी येथे कालपासून क्षत्रिय वीर भातीजी महाराज यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. काल पहिल्याच दिवशी असंख्य भाविकांनी भातीजी महाराजांचे दर्शन घेतले. यात्रोत्सवानिमित्त मंदिर परिसरात विविध व्यावसायिकांनी दुकाने थाटली असून परिसरात चैतन्याचे वातावरण आहे. दरम्यान काल रात्री शालिक शांताराम लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम संपन्न झाला. पिंपरी गावात सालाबादाप्रमाणे क्षत्रिय वीर भातीजी महाराज यात्रोत्सव 22 व 23 जानेवारी रोजी असे 2 दिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने ही यात्रा भरत असते. परिसरात यात्रेचं विशेष महत्त्व आहे. यात्रोत्सवासाठी Dhule शहरातील व्यावसायिकांनी खेळणी, मनोरंजन, शीतपेय, मिठाईसह विविध प्रकारची दुकाने थाटली आहेत. यात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी काल रात्री शालिक शांताराम लोकनाट्य तमाशा फडाचे आयोजन करण्यात आले होते. तर सकाळी 10 ते 1 या वेळेत पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर सार्वत्रिक भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. रात्री सोपान कोळी यांच्या तमाशा फडाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासह यात्रोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त पिंपरी ग्रामस्थांनी केले आहे.
मी बाजीराव महाराज झोटवाडे, खुशाल महाराजचा गुरु आहे. 1924 मध्ये भातीजी महाराजची स्थापना केली. या स्थापनानिमित्त पिंपरी गावामध्ये यात्रेचा कार्यक्रम होत आहे, भंडाऱ्याचा कार्यक्रम होत आहे. तरी सगळे भाविकांनी याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सर्पदोष, विंचूदोष, विषारी काटा, उठाव, नागिन आजार हे सगळे आजार दुरुस्त होतात. लहान थोर सगळे गरीब होत करू सगळे मुलांना, बायांना, सगळ्यांना लाभ मिळतो. या गावामध्ये कधीही घडणार नव्हतं ते आज घडून आलेलं आहे. या गावामध्ये 5 वर्षामध्ये या गावामध्ये यात्रेला जागा सापडणार नाही, ही भातीजी महाराजची नम्र विनंती आहे.